नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत की मांसाहार आणि स्वामीसेवा. स्वामीसेवेत सगळी सगळी लोकं सांगतात की स्वामीसेवेत मांसाहार पूर्णपणे वर्ज्य असतो, स्वामीसेवेत मांसाहार अजिबात चालत नाही. मग बऱ्याच ताईंचं असं म्हणणं असतं की माझ्या घरी मांसाहार करतात, मी स्वतः मांसाहार करते, तर स्वामीसेवा केली तर चालेल का, किंवा जर मांसाहार करून सेवा केली तर काही वाईट अनुभव येतात का, मां मांसाहार करून जर सेवा केली तर स्वामी आपली सेवा मान्य करून घेतात का, हे खूप सारे प्रश्न मला खूप जणींनी विचारलेले आहेत. आणि मी त्यांना याच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे की तुम्ही अगदी काहीच न सेवा करण्यापेक्षा सेवा केली तर त्याचं थोडंफार तरी फळ तुम्हाला मिळणार आहे. तर तुमच्या प्रश्नांचे सगळे आज उत्तरं मिळतील, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे बघा. <clears throat> मांसाहार हा स्वामी सेवेत वर्ज्य आहे हे शंभर टक्के खरं आहे, पण मी स्वतः वैयक्तिक माझ्यावरून सांगते की माझ्या घरी सगळी मांसाहार करतात आणि मीही मांसाहार करत होते. आता मी नाही करत, म्हणजे स्वामी सेवेत आल्यानंतर स्वामी आपोआपच आपल्याकडून मांसाहार बंद करतात, आपोआपच तुमचा मांसाहार बंद होतो, तुम्हाला सांगायचीही गरज लागत नाही, तुम्ही स्वतःहूनच सोडून द्याल. हा वैयक्तिक माझा अनुभव आहे. आणि माझ्या घरची सगळी लोकं मांसाहार करतात म्हणून मी स्वामी सेवाच करायची नाही हे चुकीचं आहे. कारण मला एक वैयक्तिक माझं एक म्हणणं आहे की देव असेल, कुठलाही असेल, स्वामी असतील किंवा दुसरं कोणीही असेल, तर कुठल्याच तो आपल्या भक्ताचं वाईट करत नाही की बाबा तू मांसाहार करतोयस आणि माझी सेवा करतेस मग तुझं वाईट होईल, असं कुठलाही देव कुठलाही कुठल्याही भक्ताला असा वाईट अनुभव येत नाही. आणि मलाही तसंच वाटतं की फक्त नॉनव्हेज खातोय म्हणून स्वामी सेवा करत नाही असं अजिबात करू नका. तर तुम्ही सेवा करा, कुठलाही वाईट अनुभव येत नाही. स्वामी कुणाचंही काहीही वाईट करत नाहीत. वैयक्तिक मी माझं सांगते तुम्हाला की मी जेव्हा स्वामी सेवा चालू केली तेव्हा मी नॉनव्हेज खात होते, पण असं नाही की मी नॉनव्हेज खाऊन कधी सेवा केली. ज्या ज्यावेळी मी संकल्पयुक्त सेवा केली त्यावेळी मांसाहार पूर्णपणे वर्ज्य केला होता मी. आणि ज्यावेळी माझ्या नित्यसेवा चालू असायच्या त्यावेळी मी दररोज सकाळी माझ्या सगळ्या सेवा पूर्ण करून घ्यायची आणि त्याच्यानंतर मी कधी नॉनव्हेज जर खाल्लंच तर त्याच्यानंतर मी कधीही स्वामींजवळ जात नव्हते, माझं सावटही स्वामींवरती पडू देत नव्हते. <coughs> पण तरीही काही स्वामींनी कुठलीच माझी गोष्ट वाईट केली नाही. उलट बऱ्याचशे प्रसंग असे होते की त्यातून मी बाहेर पडले आणि ते फक्त स्वामी कृपेनंच बाहेर पडले. माझ्या आयुष्याचा आधारच स्वामी आहेत, कारण स्वामींमुळं मी जे काही आहे ते आहे. पण मी नॉनव्हेज खात होते म्हणून कुठलीही वाईट गोष्ट घडली नाही. आणि तुम्हाला खरी गोष्ट सांगायची म्हणजे स्वामी सेवेत आल्यापासून माझं स्वतःहून आपोआपच माझं नॉनव्हेज खाणं बंद झालं. मी एवढी नॉनव्हेज खाणारी होती की मला नॉनव्हेजशिवाय जमत नव्हतं, पण आता आता दिसलं तरी खायची इच्छा होत नाही. म्हणजे स्वामींनीच माझ्याकडून ते सोडवून घेतलं. त्यासाठी तुम्हाला काळजी करायची गरज नाही की मी नॉनव्हेज खाते आणि मी सेवा करू मग माझं कसं व्हायचं, बाबा माझ्या घरची खात आहेत तर मला त्यांना करून घालावं लागतं, माझे हात खराब होत आहेत आणि मी पुन्हा सेवेत स्वामींकडे जाऊन कशी प्रार्थना करू. तर हे बघा, माझं तुम्हाला फक्त एकच म्हणणं आहे की ज्या दिवशी तुमच्या घरात नॉनव्हेज करायचं आहे ना तर त्या दिवशी तुम्ही स्वामींची पूजाच करू नका. आणि जर तुम्हाला करायचीच असेल तर तुम्ही सकाळी सगळं तुमचं आवरून पहिली पूजा करून घ्या, तुमचा सगळा पाठ करून घ्या, त्याच्यानंतर तुम्ही त्या नॉनव्हेजला वगैरे हात लावा, जरी घरची खात असतील तरी. आणि तुम्ही जर खात नसाल तर प्रश्नच नाही आहे. ज्या ज्यावेळी तुम्ही संकल्पयुक्त सेवा करता त्यावेळी घरात अजिबात कसल्याच प्रकारचं नॉनव्हेज करायचं नाही. ह्या साध्या गोष्टी तरी तुम्ही पाळूच शकता. आणि राहिला प्रश्न तुमच्या खाण्याचा की तुम्ही खात असाल तर करू का, तर त्याची काळजी तुम्हाला करायची गरज नाही. स्वामी आपोआप तुमच्याकडून ते बंद करून घेतील आणि थोडे दिवस तुम्हाला स्वतःच अनुभव येईल. थोडे दिवस तुम्ही <clears throat> स्वामी सेवा केल्यानंतर तुम्हाला स्वतःच कळेल की बाबा नाही खायचं आपल्याला हे. तुम्हाला इतके अनुभव येत जातील की तुम्हाला खरोखर वाटेल की बाबा स्वामी आपल्यासाठी एवढं करतायत तर आपण एवढं नाही करू शकत का, आपण काय मिळणार आहे ते नॉनव्हेज खाऊन, काही नसतं. आपल्या मनावरती कंट्रोल हवं असतं आणि ते कंट्रोल स्वामी आपोआप करून घेतात. त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टीची काहीच काळजी करायची गरज नाही. आणि तुम्ही मांसाहार करत असाल तरीही कुठलीही वाईट गोष्ट घडत नाही. हां, खूप जण ज घाबरतात सांगायला की यूट्यूबवरती असं कसं सांगायचं, पण तो मी माझा वैयक्तिक मी पर्सनली माझ्याबद्दल सांगते, मला कुणाबद्दलही काहीही बोलायचं नाही आहे याबद्दल या व्हिडिओमध्ये. की हां, ही गोष्ट एकशे एक टक्का खरी आहे की स्वामी सेवेत मांसाहार चालत नाही, पण तो तुमचा आपोआप सुटेल हे मला सांगायचं आहे तुम्हाला. त्यामुळे तुमचं काही वाईट होईल, स्वामी तुमचं काहीतरी वाईट करतील, तुमच्या घरात काहीतरी वाईट होईल असं तुम्ही समजू नका. कुठलाच देव आपल्या भक्ताचं वाईट चिंतत नाही. तुम्ही शंभर टक्के तुमची दिलीत ना भक्ती तर त्याची पन्नास टक्के तरी तुम्हाला मिळणार आहेत परत, ज्यावेळी सुरुवातीचा काळ असतो तेव्हा. आणि त्याच्यानंतर जर तुम तुमचं नॉनव्हेज बंदच झालं तर मग काही प्रश्नच येत नाही ह्या सगळ्या गोष्टींचा. त्यामुळे तुम्ही पूजा करू शकता, तुम्ही घरच्यांना करून घातलं तरीही तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. पण ज्यावेळी तुम्ही नॉनव्हेजला हात लावता त्याच्यानंतर तुम्ही स्वामींची कुठलीही पूजा करू शकत नाही. आणि हे माझं स्वतःचं पर्सनल ओपिनियन आहे. याच्यावरती तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, तुम्हाला काही वाटत असेल, तुम्हाला आणखी काही प्रश्न असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्याला लाईकही करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.